नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही dept PSIची तयारी करत आहात तर तुमचे ध्येय आपल्या स्वप्नांकडे या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आज आपण शस्त्र अधिनियम 1959 या कायद्यांचा अभ्यास करणार आहोत. त्यामध्ये कलम 1 संक्षिप्त नाव, विस्तार व प्रारंभ. या कायद्यास शस्त्र अधिनियम 1959 असे म्हणावे. या कायद्याचा विस्तार संपूर्ण भारतभर आहे. कलम 2 व्याख्या. कलम 2 अ संपादन. एखादे शस्त्र बक्षीस म्हणून स्वीकारणे किंवा भाड्याने किंवा उसनवार मिळवणे. कलम 2 ब दारुगोळा किंवा युद्धसामग्री, त्यामध्ये अग्निबॉम्ब, रॉकेट, ग्रेनेड्स, तोफगोळे, मिसाईल वगैरे यांचा समावेश होतो. कलम 2 क शस्त्रे. हल्ला किंवा बचाव करण्याकरता वापरली जाणारी हत्यारे, त्यात दारुगोळा, धारदार व अन्य प्राणघातक आयुधे यांचा समावेश होतो. कलम 2 ड जिल्हा दंडाधिकारी. या कायद्यापुरते कोणत्याही क्षेत्रासाठी नियुक्त करण्यात आलेले पोलीस आयुक्त हेच जिल्हा दंडाधिकारी आहेत असे समजावे. कलम 2 ई अग्निशस्त्रे. कोणतेही स्फोटक द्रव्य किंवा अन्य रूपातील ऊर्जा याद्वारे कोणत्याही प्रकारचे क्षेपे सोडण्यासाठी वापरण्यात येणारी शस्त्रे. कलम 2 फ लायसन्स प्राधिकरण. कलम 2 ग विहित. कलम 2 ह मनाई केलेला दारुगोळा. कलम 2 आय मनाई केलेली शस्त्रे. कलम 2 जे लोकसेवक. कलम 2 के हस्तांतरण. कलम 3 अग्निशस्त्रे व दारुगोळा संपादन करण्यासाठी किंवा ताब्यात ठेवण्यासाठी लायसन्स. त्यामध्ये कोणतीही व्यक्ती लायसन नसताना अग्निशस्त्रे किंवा दारुगोळा संपादन करणार नाही किंवा कब्जात ठेवणार नाही किंवा जवळ बाळगणार नाही, परंतु लायसन धारकाच्या सक्षम किंवा त्याच्या लेखी प्राधिकरणान्वये दुरुस्ती किंवा नूतनीकरणाकरता किंवा अशा शस्त्र मालकाच्या उपयोगाकरिता बरोबर बाळगता येईल. 2. कोणत्याही व्यक्तीला दोनपेक्षा अधिक अग्निशस्त्रे संपादन करता येणार नाही. असल्यास 1 वर्षाच्या आत जवळच्या पोलीस ठाण्याच्या प्रभारी अधिकाऱ्याकडे किंवा लायसन्सधारक व्यापाऱ्याकडे जमा करावे. सदरची व्यक्ती केंद्राच्या सशस्त्र सेना दलाची सदस्य असेल तर अशा बाबतीत ती अतिरिक्त शस्त्रे युनिट आर्मरीमध्ये जमा करावी. अग्निशस्त्राच्या कोणत्याही व्यापारी केंद्र शासनाने लायसन्स दिलेल्या किंवा मान्यता दिलेल्या रायफल क्लब, रायफल संघाचा जो कोणताही सदस्य नेमबाजीच्या सरावासाठी .22 बोर रायफल किंवा हवाई रायफल वापरत असेल त्याला हे कलम लागू होणार नाही. त्याबद्दल शिक्षा. जो कोणी या कलमाचे उल्लंघन करून यात दिल्याप्रमाणे गुन्हा करेल त्याला या कायद्याचे कलम 25(1) ब प्रमाणे कमीत कमी 3 वर्ष व जास्तीत जास्त 7 वर्षापर्यंत कारावास आणि द्रव्यदंड अशी शिक्षा होईल. कलम 4 विशिष्ट प्रकरणात विनिर्दिष्ट वर्णनाची शस्त्रे संपादन करणे किंवा ताब्यात ठेवण्यासाठी लायसन्स. शिक्षा.
जो कोणी या कलमाचे उल्लंघन करून यात दिल्याप्रमाणे गुन्हा करेल त्या या कायद्याचे कलम 25(1)(ब) प्रमाणे कमीत कमी 3 वर्ष व जास्तीत जास्त 7 वर्षापर्यंत कारावास आणि द्रव्यदंड अशी शिक्षा होईल. कलम 5(1. शस्त्रे व दारुगोळा यांची निर्मिती, विक्री इत्यादीसाठी लायसन्स. 2. या कलमाचे उल्लंघन करून कोणतीही शस्त्रे व दारुगोळा यांची निर्मिती किंवा विक्री करणे, त्याबद्दल शिक्षा. 1. कलम 5चे उल्लंघन करून परवाना धारण केल्याशिवाय जो कोणी अग्निशस्त्र किंवा दारुगोळा यांचा वापर किंवा निर्मिती करेल त्याला कमीत कमी 7 वर्ष ते आजन्म कारावासापर्यंत कैद आणि द्रव्यदंड अशी शिक्षा होईल. कलम 20. संशयास्पद परिस्थितीत शस्त्रे इत्यादी नेणाऱ्या व्यक्तींना अटक करणे. कोणताही दंडाधिकारी, पोलीस अधिकारी, लोकसेवक किंवा रेल्वे, वायुयान, वाहन किंवा वाहतुकीचे साधन या ठिकाणी नेमलेली कोणतीही व्यक्ती तिला विनावॉरंट अटक करून तिच्याकडील शस्त्रे किंवा दारुगोळा सक्तीने ताब्यात घेऊ शकतील. कलम 25. विवक्षित अपराधाबद्दल शिक्षा. जो कोणी कलम 5चे उल्लंघन करेल, कलम 6चे उल्लंघन करून अग्निशस्त्रांची नळी आखूड करील व नकली अग्निशस्त्रे खऱ्या अग्निशस्त्रात रूपांतर करेल किंवा रद्द कलम 11चे उल्लंघन करून कोणत्याही वर्गाची किंवा वर्णनाची शस्त्रे किंवा दारुगोळा भारतात आणेल किंवा बाहेर नेईल त्याबद्दल शिक्षा 7 वर्ष ते आजन्म कारावास व द्रव्यदंड. जो कोणी कलम 7चे व्यतिक्रमण करून कोणतीही मनाई केलेली शस्त्रे किंवा मनाई केलेली दारुगोळा संपादन करील, त्याला कब्जात ठेवील किंवा बरोबर बाळगील तो. दुसरी शिक्षा 7 वर्ष ते 14 वर्ष कारावास आणि द्रव्यदंड, परंतु न्यायालय या निर्णयामध्ये नोंद होण्याच्या कोणत्याही पुरेशा आणि विशेष कारणासाठी 7 वर्षापेक्षा कमी मुदतीच्या कारावासाची शिक्षादेश देऊ शकेल. 1 AB. जो कोणी बळाचा वापर करून पोलीस किंवा सशस्त्र दलाकडून अग्निशस्त्र घेईल त्याला शिक्षा 10 वर्ष ते आजन्म कारावास आणि द्रव्यदंड. 1 AA. कलम 7चे व्यतिक्रमण करून कोणतीही मनाई केलेली शस्त्रे किंवा मनाई केलेला दारुगोळा यांची निर्मिती, विक्री, हस्तांतरण, रूपांतरण, दुरुस्ती, चाचणी करील वा वापरून दाखवील अथवा विक्रीकरिता मांडील अथवा विकत घेण्याची वा हस्तांतरित करण्याची तयारी दाखवील अथवा विक्री, हस्तांतरण, रूपांतरण, दुरुस्ती, चाचणी करण्यासाठी वा वापरून दाखवण्यासाठी आपल्या कब्जात ठेवील तो. शिक्षा 10 वर्ष ते आजन्म कारावास आणि द्रव्यदंड. 1 AAA. जो कोणी कोणतीही शस्त्रे किंवा दारुगोळा कलम 24A अन्वये काढले या अधिसूचनेचे व्यतिक्रमण करून आपल्या कब्जात ठेवील किंवा कलम 24B खाली काढलेल्या अधिसूचनेचे व्यतिक्रमण करून ते बरोबर बाळगील किंवा अन्य प्रकारे आपल्या कब्जात ठेवील त्याला शिक्षा 3 वर्ष ते 7 वर्ष कारावास आणि द्रव्यदंड. 18. जो कोणी 1A कलम 3चे व्यतिक्रमण करून कोणतेही अग्निशस्त्र किंवा दारुगोळा संपादन करील, आपल्या कब्जात ठेवील किंवा बरोबर बाळगील किंवा कलम 4 खालील अधिसूचनेद्वारे विनिर्दिष्ट केलेल्या कोणत्याही ठिकाणी त्या सूचनेत विनिर्दिष्ट केलेल्या वर्गापैकी किंवा तशा वर्णनाची कोणतीही शस्त्रे कलमाचे व्यतिक्रमण करून संपादन करील किंवा आपल्या कब्जात ठेवील किंवा बरोबर बाळगील किंवा कलम 8 पोटकलम 2द्वारे आवश्यक करण्यात आल्याप्रमाणे ज्या अग्निशस्त्रावर बनवणाऱ्याचे नाव, निर्माणकाचा क्रमांक किंवा अन्य ओळखचिन्ह ठसवलेले किंवा अन्यथा दर्शविण्यात आलेले नाही असे कोणतेही अग्निशस्त्र विकेल किंवा हस्तांतरित करेल किंवा स्वतः कलम 9 पोटकलम 1 खंड ए उपखंड 2 किंवा उपखंड 3 जिला लागू होतो अशी व्यक्ती असेल व त्या कलमाचे व्यतिक्रमण करून कोणतेही अग्निशस्त्र किंवा दारुगोळा संपादन करील, आपल्या कब्जात ठेवील किंवा बरोबर बाळगील किंवा कलम 9 पोटकलम 1 खंड बी चे व्यतिक्रमण करून कोणत्याही अग्निशस्त्राची किंवा दारुगोळ्याची विक्री किंवा हस्तांतर करील किंवा रूपांतर, दुरुस्ती, चाचणी करील किंवा ती वापरून दाखवील. कलम 10चे व्यतिक्रमण करून कोणतीही शस्त्रे किंवा दारुगोळा भारतात आणील किंवा तेथून बाहेर नेईल किंवा कलम 12चे व्यतिक्रमण करून कोणतीही शस्त्रे किंवा दारुगोळा यांची वाहतूक करेल किंवा कलम 3चे पोटकलम 2 किंवा कलम 21चे पोटकलम 1द्वारे आवश्यक असल्याप्रमाणे शस्त्रे किंवा दारुगोळा निक्षेप करण्यात कसूर करेल किंवा स्वतःचे शस्त्रे किंवा दारुगोळा बनवणारा किंवा त्यांचा व्यापारी असून कलम 44 खाली केलेल्या नियमाद्वारे आवश्यक केल्याप्रमाणे अभिलेख किंवा हिशोब ठेवण्यात किंवा अशा नियमाद्वारे आवश्यक केल्याप्रमाणे त्यात अशा सर्व करण्यात कसूर करेल अथवा त्यात उद्देशपूर्वक खोटी नोंद करील अथवा अशा अभिलेखाचे किंवा हिशोबाचे निरीक्षण करण्यास किंवा त्याच्या नकला काढण्यास किंवा त्यातून नोंदी घेण्यास प्रतिबंध करील किंवा अडथळा आणील अथवा जेथे शस्त्र किंवा दारुगोळा यांची निर्मिती करण्यात येते किंवा तो ठेवण्यात येतो अशा कोणत्याही परिवास्तूमध्ये किंवा अन्य ठिकाणी प्रवेश करण्यास प्रतिबंध करील किंवा अडथळा आणील किंवा अशी शस्त्रे किंवा दारुगोळा प्रदर्शित करण्यात उद्देशपूर्वक कसूर करेल किंवा ती लपवून ठेवील अथवा त्याची निर्मिती कोठे करण्यात येते किंवा ती कोठे ठेवण्यात येतात ते निर्देशित करण्याचे नाकारील, त्याबद्दल शिक्षा 2 वर्ष ते 5 वर्ष कारावास आणि द्रव्यदंड. परंतु न्यायालय कोणत्याही पुरेशा आणि विशेष कारणास्तव ती कारणे न्यायनिर्णयात नमूद करून 2 वर्षापेक्षा कमी मुदतीची कारावासाची शिक्षा ठोठावू शकेल. जो कोणी अशांत क्षेत्रात शिक्षायोग्य अपराध करील त्याला शिक्षा 3 वर्ष ते 7 वर्ष कारावास व द्रव्यदंडास पात्र असेल. 2. कलम 9(2 1 ज्या व्यक्तीला लागू होतो अशा व्यक्तीने त्या कलमाचे उल्लंघन करून कोणतीही अग्निशस्त्र किंवा दारुगोळा संपादन करेल तो शिक्षा 1 वर्ष कारावास किंवा द्रव्यदंड किंवा दोन्ही. जी व्यक्ती कलम 5(2) AB यांच्या उपबंधाचे उल्लंघन करून कोणत्याही अग्निशस्त्राची, दारुगोळ्याची किंवा विक्री किंवा हस्तांतर जिल्हा दंडाधिकाऱ्यास किंवा ठाणे अंमलदारास त्या अग्निशस्त्राची याबाबतची माहिती कळविल्याशिवाय. 3. अशा जिल्हा दंडाधिकाऱ्याला किंवा त्या पोलीस ठाण्याच्या अंमलदार अधिकाऱ्याला अशी माहिती दिल्याच्या तारखेपासून 45 दिवसांचा कालावधी समाप्त होण्यापूर्वी करेल त्याला शिक्षा 6 महिने कारावास किंवा 500 रुपये द्रव्यदंड किंवा दोन्ही. परवान्यामध्ये विनिर्दिष्ट करण्यात आलेल्या अटीत बदल करण्याकरिता कलम 17चे पोटकलम 1 खाली परवाना प्राधिकरणाने परवाना स्वाधीन करण्याची आज्ञा केली असता तसे करण्याच्या कामी किंवा त्याचे निलंबन किंवा प्रत्याहरण करण्यात आल्यावर ते परवाना परत करण्याच्या कामी जो कोणी कसूर करेल त्याला शिक्षा 6 महिने कारावास किंवा 500 रुपये द्रव्यदंड किंवा दोन्ही. 5. कलम 19 खाली आपले नाव व पत्ता देण्याची आज्ञा करण्यात आली असता जो कोणी असे नाव व पत्ता देण्याचे नाकारील किंवा ज्याने असे नाव व पत्ता दिला असता तो खोटा असल्याचे नंतर उघडकीस येईल त्याबद्दल शिक्षा 6 महिने कारावास किंवा 200 रुपये द्रव्यदंड किंवा दोन्ही. जर संघटित गुन्हेगारी कार्यकारिणीचा एखादा सदस्य किंवा त्याच्या वतीने असलेल्या कोणत्याही व्यक्तीस त्याच्या प्रकरण 2 मधील कोणत्याही तरतुदीचे उल्लंघन करून कोणत्याही शस्त्रास्त्रे किंवा दारुगोळा त्याच्या कब्जात ठेवील किंवा त्याची वाहतूक करील त्याबद्दल शिक्षा 10 वर्ष ते आजन्म कारावास आणि द्रव्यदंड. 7. जो कोणी संघटित गुन्हेगारी कार्यकारिणीच्या वतीने किंवा त्याचा सदस्य कलम 5चे उल्लंघन करून कोणतेही शस्त्र किंवा दारुगोळा उत्पादन, हस्तांतरण, विक्री, रूपांतरण, दुरुस्त करेल किंवा मिळवेल किंवा त्याची चाचणी घेईल किंवा अग्निशस्त्राची नळी आखूड करील व नकली अग्निशस्त्रे खरा अग्निशस्त्रात रूपांतरित करेल किंवा शस्त्र नियम 2016मध्ये विनिर्दिष्ट इतर अग्निशस्त्रात रूपांतरित करेल. कलम 11चे उल्लंघन करून कोणत्याही वर्गाची किंवा वर्णनाची कोणतीही शस्त्रे किंवा दारुगोळा भारतात आणील किंवा तेथून बाहेर नेईल त्याबद्दल शिक्षा 10 वर्ष ते आजन्म कारावास आणि द्रव्यदंड. कलम 3, 4, 5, 7 आणि 11चे उल्लंघन करून अग्निशस्त्राची अवैध वाहतूक करणारी किंवा तसे करण्यात येणारी व्यक्ती त्याबद्दल शिक्षा 10 वर्ष ते आजन्म कारावास आणि द्रव्यदंड. जो व्यक्ती मानवी जीवन किंवा वैयक्तिक सुरक्षिततेसाठी किंवा इतरांच्या सुरक्षेसाठी धोकादायक किंवा निष्काळजीपणाने उत्सव किंवा समारंभ साजरा करण्यासाठी गोळीबार करेल, सेलिब्रिटी गनफायर.
त्याबद्दल शिक्षा 2 वर्ष कारावास किंवा 1 लाख रुपये द्रव्यदंड किंवा दोन्ही. कलम 29, लायसन्स धारण न करणाऱ्या व्यक्तीकडून शस्त्रे इत्यादी जाणीवपूर्वक खरेदी करणे किंवा ताब्यात ठेवण्यास हक्कदार नसलेल्या व्यक्तीकडे शस्त्रे जाणीवपूर्वक सुपूर्त करणे, त्याबद्दल शिक्षा 3 वर्ष कैद किंवा द्रव्यदंड किंवा दोन्ही. कलम 39, विवक्षित प्रकरणी जिल्हा दंडाधिकारी यांची पूर्वमंजुरी आवश्यक. कलम 3, खालील कोणत्याही अपराधासंबंधात जिल्हा दंडाधिकारी यांच्या पूर्वमंजुरीविना कोणत्याही व्यक्तीविरुद्ध कोणताही अभियोग मांडता.